दसरा मेळावा रद्द करा, पूरग्रस्तांना पैसे पाठवा असं भाजपने उद्धव यांना सांगितलंय. महाराष्ट्र भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी सोमवारी शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी त्यांच्या पक्षाचा वार्षिक दसरा मेळावा रद्द करावा आणि त्यावर खर्च होणारा पैसा मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी वापरावा अशी मागणी केली आहे. उपाध्याय यांनी आरोप केला की ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असताना काम करण्यात यशस्वी झाले आणि घरीच राहिले आणि ते म्हणाले की ते प्रायश्चित्त करण्याची आता वेळ आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक भाग ज्यामध्ये मराठा प्रदेशाचा समावेश आहे, जो सहसा दुष्काळाने सर्वाधिक प्रभावित होतोय, मुसळधार पावसामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र ठाकरे कुटुंब आणि शिवसेनेसाठी दसरा मेळावा घेणे ही एक जुनी परंपरा आहे. यावर्षीही ते दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या निमित्ताने मुंबईतील शिवाजी पार्क येथे मेळाव्याला संबोधित करणार आहेत. मराठवाडा भीषण पुरामुळे होरपळत आहे, लोकांनी सर्वस्व गमावलंय. uddhav thackeray यांनी आधीच पाच जिल्ह्यांचा तीन तासांचा दौरा केला आहे आणि बाधितांच्या वेदना आणि दुःखाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. मात्र आता कृती करण्याची वेळ आली आहे. त्यांनी दसरा मेळावा रद्द करावा आणि पूरग्रस्तांवर पैसे खर्च करावेत, यातून त्यांची सहानुभूती दिसून येईल असं उपाध्याय यांनी त्यांच्या एका सोशल मीडिया पोस्टद्वारे म्हटलं आहे.